आम्हाला कुणाला आमच्या नेत्यांना बोलवता का हो तळेगावचा निर्णय घ्यायला? बोलवतं का कोण? त्याच्यामुळे लोणावळ्याचा निर्णय लोणावळ्यातच होणार आणि लोणावळ्याची जनता ही यावेळेस निर्णय देणार आहे. ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे, कारण कोणाचं काम किती आहे, कोणाचं काय आहे, हे सर्व जनतेला दिसतंय, जनतेला कळतंय. गेले 15 दिवसापासून जो चाललेला सगळा खेळ आहे हा थांबवला पाहिजे. आज तुम्हाला का असं वाटतं, काही लोकांना आम्ही तिकीट जाहीर केलं आणि त्यांना फोन येतात, ते तुम्हाला उमेदवारी मागे घ्यायला लागणार आहे, तुम्हाला असं करायला लागणार आहे, कारण हे तुमच्यासारखे आम्ही नाहीये. एकदा शब्द दिला दिला, भारतीय जनता पार्टी त्याच्या मतावर ठाम आहे. आणि आजच आमची फडणवीस साहेब आणि आमचे गिरीश महाजन, बावनकुळे साहेब या डेलाला आले होते, त्यांच्याशी आमची चर्चा झाली. त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही इथं काम करत नाही, तुम्ही काम करताय, कार्यकर्ता म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत. हा निर्णय आम्हाला फडणवीस साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी आणि गिरीश महाजनांनी सांगितला. त्याच्यामुळे आम्ही इलेक्शन जी लढणार आहे ती आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि लोणावळेकरांच्या जीवावर आम्ही लढणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक लोणावळेकरांना वाटतं की खरोखर भारतीय जनता पार्टीचा जो नगराध्यक्ष होता त्यांनी जे काम केलेलं आहे खरोखर चांगलं केलेलं आहे. हे आम्ही नाही म्हणत आहे, लोकांकडून प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोणावळ्याचा जो नगरसेवक आहे तो 100% मेजॉरिटीमध्ये आम्ही येणार आहे आणि मेजॉरिटी भारतीय जनता पक्षाचीच येणार आहे, यात कुठली शंका नाही. आम्ही का मागे राहायचं? त्याच्यामुळे माझी आमदार साहेबांना विनंती आहे, अशा तुम्ही बातम्या देऊ नका, तुम्ही प्रेससमोर असं काही बोलू नका. 2.5 वर्ष राष्ट्रवादीचा, 2.5 वर्ष ह्याचा भाजपचा. मी 7.5 वर्षाची नगराध्यक्ष आहे, रनिंगमधली नगराध्यक्ष आहे, मी सिटिंग नगराध्यक्ष आहे. आणि आम्ही नंतर का घ्यायचं? आम्ही नंतर का घ्यायचं? आम्ही नगराध्यक्ष 5 वर्षासाठीच घेणार आणि 5 वर्ष हा भाजपचा नगराध्यक्ष हे लोणावळेकर देणार. तालुक्याच्या नेत्यांचं कुणाचं चुकत नाही, कारण तालुक्याचे नेते हे वारंवार आमच्याशी चर्चा करतात आणि त्यांनी आमचा निर्णय लोणावळ्याचा आमच्यावर लादलेला आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही लोणावळेकर जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील.
नाही, आम्ही बाळा भाऊंना पण फोन लावला, गणेश भेगडेंशी पण आमची चर्चा झाली, तर ते बोलले असा कोणताही निर्णय झालेला नाही, हे आमदार चुकीची दिशाभूल करतात. ते आमची हात जोडून विनंती आहे आमदारांना की तुम्हाला काय बोलायचं असेल तर स्थानिक लेवलला बैठक होऊन द्या आणि त्या स्थानिक लेवलवर जर काय मिटत असेल तर मिटू, पण तुम्ही परस्पर पत्रकार परिषद घेऊन लोणावळेकरांची दिशाभूल हात जोडून करतो की अशी विनंती करतो की तुम्ही असं काय काम करू नका, जेणेकरून या गावाच्या लोकांचा तुमच्यावरचा पण विश्वास उडेल, असं काय काम करू नका.
कारण आमचा एकही या मंचावरचा एकही माणूस कुठे गेलेला नाहीये किंवा त्या पत्रकार परिषदेला पण आमचा एकही माणूस नव्हता, त्याच्यामुळे आमचं मिटायचं कारणच नाही ना.
तालुक्याचे पण कोण नव्हते त्या
कोण दिसत नाहीये. जी पत्रकार परिषद आम्ही पाहिली त्यामध्ये आमच्या तालुक्यातले बाळाभाऊ नाही, गणेश भाऊ नाही, कोणीच त्या मिटिंगला दिसले नाही आम्हाला.
तळेगावच्या जवळजवळ म्हणजे फॉर्म्युला ठरलाय, लोणावळ्याचा ठरलेला नाही आहे. लोणावळ्याच्या बाबतीत ती चर्चा केली आम्ही. जर एखाद्या ठिकाणी भाऊ आता आम्ही उमेदवार जाहीर केलेत, मी CM साहेबांना मी भाऊ म्हणतो, तर म्हणलं काही ठिकाणी आम्ही उमेदवार जाहीर केलेत, त्यांनी जाहीर केलेत, तर अशा ठिकाणी जेवढं तुम्हाला समंजसपणाने मिटवता येईल तेवढं मिटवा, नाही मिटलं तर मैत्रीपूर्वक लढा, परंतु मिटवून घ्या. पण अध्यक्षपदाच्या बाबतीत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, 2.5 वर्ष इकडं भारतीय जनता पक्षाचा, नंतर राष्ट्रवादीचा, तसं 2.5 वर्ष राष्ट्रवादीचा, नंतर भाजपचा. आता मी लोणावळ्यात 5 वर्षाकरता उमेदवार दिलेला, 2.5 वर्षावरती येणं, भारतीय जनता पक्षाचं कमळ घेऊन नगरपालिकेला सामोरे जाणं, मग ह्याच्या पलीकडे अजून कुठली कॉम्प्रोमाइज केली पाहिजे आमदार याने असल्यानं, अजून किती मागं आलं पाहिजे, हे आता जर कुणी याच्या पलीकडे काय अपेक्षा ठेवली असेल तर मग अर्थ राहणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा शब्द किंवा त्यांनी दिलेला जे काही निर्णय आहे त्या निर्णयावरती आम्ही ठाम राहून पुढे गेलो आहोत. मला आज आपल्या माध्यमातून सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपण किंवा जे उमेदवार इच्छुक आहेत ते सातत्यानं प्रत्येक गोष्टीच्या घडामोडीवरती किंवा प्रत्येक निर्णयावरती लक्ष ठेवून असल्यामुळं आपल्या माध्यमातून सांगितले. उद्या परवा तेरवा 4 दिवसात कुणाला काही निर्णय घ्यायचे ते घेतील, परंतु आज जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या आदरणीय अजितदादांनी दिला आहे तो निर्णय मी आपल्या माध्यमातून सांगितलेला आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.